आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय दहावा, दहन व अस्थि विसर्जन विधी. गरुडाने पुनश्च विचारले, हे भगवंता, पुण्यवंत मनुष्याचा देह दहन करण्याचा विधी सांगा. तशीच जर त्यांची पत्नी सती जाणार असेल तर त्या स्त्रीचे श्रेष्ठत्व सांगा. त्यावर भगवंत सांगू लागले की गरुडा ऐक, मी अंत्यविधी सविस्तर सांगतो. तो विधी केल्यामुळे मृताचे पुत्र, नातू वगैरे पितृऋणातून मुक्त होतात. इतर अनेक दाने देण्यापेक्षा आई वडिलांची अंत्यक्रिया नीट करावी. त्यामुळे अग्निष्टोम यज्ञ केल्याचे फळ मिळते. आई व वडील मरण पावल्यानंतर पुत्राने दुःखाला आवर घालावा, मुंडन करावे, बांधवांसह सर्वांचा पापाचा नाश व्हावा म्हणून ते करणे आवश्यक आहे. जनक व जननी यांच्या निधनानंतर जो मुंडन करणार नाही त्याला पुत्र तरी कसा जाणावा? तेव्हा नखे आणि काखा वगळून दाढी मिशा व डोक्यावरचे केस काढून टाकावे. नंतर सर्वांनी स्नान करून धुतलेली वस्त्र नेसावी. ताजे पाणी घेऊन प्रेताला आंघोळ घालावी. मग त्याला चंदनाचा लेप वगैरे लावावा किंवा गंगेकाठच्या मातीचा लेप लावावा. फुलांच्या माळा घालाव्यात. नवीन वस्त्र नेसवावी व त्या प्रेताच्या गोत्रासहित नावाने संकल्पपूर्वक दक्षिणेसह अपसव्य करून जानवे किंवा उपरणे उजव्या खांद्यावरून डाव्या कुशीकडे घेऊन एक पिंड ठेवावा. तो पिंड मृत्यू झाला असेल त्या जागी ठेवावा. त्यामुळे ते स्थान व त्या स्थानाची अधिष्ठातील देवता संतुष्ट होते. प्रेत मृत्यू स्थानावरून उचलून दरवाजापाशी आणले की त्याला पांथ म्हणतात, म्हणून तिथे पांथा नावाने एक पिंड द्यावा. असे केल्यामुळे अतृप्त आत्मे अंत्यविधीत विघ्न करू शकत नाही. तिथे घरातील सुना वगैरे स्त्रियांनी त्या प्रेताला प्रदक्षिणा करून पूजा करावी. नंतर पुत्राने व इतर बांधवांसह तिरडी खांद्यावर घेऊन निघावे. असा खांद्यावर घेऊन स्मशानापर्यंत जावे. जो पुत्र जातो त्याला प्रत्येक पावलागणिक अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. बापाने मुलाला लहानपणी कडेवर व खांद्यावर घेऊन खेळवलेले असते. त्या ऋणातून पुत्र अशा प्रकारे पित्याला नेण्याने मुक्त होतो. अर्ध्या रस्त्यावर गेल्यावर थोडे थांबावे. जमिनीवर पाणी शिंपडून तिथे प्रेताला विश्रांतीसाठी ठेवून स्नान घालावे व भूत नावाने एक पिंड द्यावा.
या पिंडामुळे रस्त्यातील व वातावरणातील पिशाच, यक्ष व राक्षस तसेच इतर मांसभक्षक आत्मे त्या प्रेतापाशी येऊन त्याला शिवून अपवित्र करू शकत नाही. स्मशानात पोचल्यावर प्रेत उत्तरेस डोके करून ठेवावे व चिता रचण्यासाठी चांगली अशी एक जागा पाहावी. ती जागा पाण्याने शिंपडावी आणि तिथे एक ओटा बनवावा. दर्भाने तीन आडव्या रेघा काढाव्यात. मग यथाविधी एका बाजूला थोडा अग्नी पेटवावा. त्या अग्नीला क्रव्यव्याध असे आहे. त्याची फुले व अक्षदांनी पूजा करावी. मग यजुर्वेदातील लोंभ्य स्वाहा वगैरे मंत्रांनी त्यात आहुती द्याव्यात. नंतर हात जोडून त्या अग्नीला विनंती करावी की हे सर्व पोषक अग्निदेवा, तू सर्वांना निर्माता व पालक आहेस. हा संसारी जीव गतप्राण झाला आहे तरी तू याला स्वर्गात नेऊन पोचव. एवढे झाले की चंदन, तुळशी तसेच इतर पळस, पिंपळ वगैरे समिधा वापरून चिता रचावी. प्रेत चितेवर ठेवावे आणि दोन पिंडे तिथे ठेवावीत, एक चितेवर आणि एक प्रेताच्या हातावर. या वेळेपासून ते स्वपिंडीकरण होईपर्यंत त्याला प्रेत असे नाव आहे. काही प्रेतकल्प जाणाऱ्या साधकांच्या मताप्रमाणे असे आरंभी निघतानाच्या वेळेपासून ते चितेवर ठेवीपर्यंत पाच पिंड दिल्यानंतर ते प्रेत हवनासाठी योग्य होते. नाहीतर आधीचे श्लोक क्रमांक पंधरा मध्ये सांगितलेले विघ्न करणारे दुष्ट आत्मे व त्या प्रेताला स्पर्श करून उष्टे करतात. एवढे झाले की पुत्राने जवळच्या क्रव्याद नावाच्या अग्निमधला अग्नी गवताच्या जुडीने आणून चितेला लावावा. मात्र जर मृत्यूच्या वेळी पंचकापैकी एखादे दिवस नक्षत्र असेल तर त्या विधीऐवजी दुसरा विधी करावा. मात्र पंचक नक्षत्रापैकी कोणत्याही नक्षत्रामध्ये जर मृत्यू झाला तर त्या मृताला सद्गती मिळत नाही, म्हणून तेव्हा सामान्य विधीचे दहन करू नये. जर तसे केले तर अपत्य, नातलग यांपैकी आणखी चौघांचा मृत्यू होतो. धनिष्ठा नक्षत्रा तिसरा व चौथा चरण आणि शततारका, पूर्व भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती यांच्यापैकी चार चरण यांना पंचक म्हणतात. त्यावेळी मृताचे दहन करू नये. तसे केले तर पुढे त्याचा परिणाम अशुभ होतो. या नक्षत्र काळात जो मरतो त्याच्या घराण्यात काहीतरी हानी होते. पुत्र, पौत्र, बंधू, पिता यांपैकी जवळच्या कुणाचाही चौघांवर विघ्न कोसळते.
पण प्रेत न जाळता चार दिवस ठेवताही येणे शक्य नसते. तेव्हा नक्षत्र दोष टळावा म्हणून एकाच वेळी विधी करून दहन करावे. तो विधी मी तुम्हाला सांगतो. विधी कसा आहे की दर्भाचे चार पुतळे बांधून प्रेताशेजारी ठेवावे. त्यावेळी नक्षत्र मंत्रांनी अभिमंत्रित करावे. त्यावर नक्षत्रांच्या नावाने सोने व्हावे. त्यानंतर यजुर्वेदातील आणि ऋग्वेदातील प्रेताजय नर इंद्रो वहा शर्म यच्छतु वगैरे मंत्रांनी नक्षत्र मंत्र संपुष्टित करून होम करावा. मग त्या प्रेताच्या पुतळ्यासोबत दहन करावे. नंतर पुढे दिवस कार्य करते वेळी स्वादीपिंडच्या विधीसमयी त्यांची शांती करावी. त्या शांतीमध्ये तीळ भरलेले भांडे, सोने, चांदी व रत्ने क्रमाने भरावीत आणि तुपाने भरलेला काशाच्या भांड्यासहित ते सर्व दान द्यावे. असे शांती विधान करून जर दहन केले तर पुढील विघ्ने टळतात व मृत प्राणी सद्गतीत जातो. पंचकात मेलेल्यांसाठी असा विधी आहे. इतरांचे दहन सामान्य प्रकारे करावे, पण जर मृताची पत्नी सती जाणार असेल तर तिचे दहन त्याच्यासोबत करावे. तो विधी स्वतंत्र आहे. तर त्याच्या प्रिय सहचारिणी पत्नीची सती जाण्याची इच्छा असली तर तिने पतीचा मृत्यू झाला की लगेच स्नान करावे. मग सर्व सौभाग्य अलंकार वस्त्रे परिधान करावीत. ब्राह्मणांना आणि नातलगांना दाने द्यावीत, आशीर्वाद द्यावे. नंतर घरातल्या वडीलधारांना नमस्कार करून बाहेर पडावे आणि विष्णू मंदिरात जाऊन विष्णूला नमन करावे. अंगातील दागिने देवळात समर्पण करून तिथे मिळालेल्या प्रसादाचा नारळ ओटीत घ्यावा. मग न लाजता सर्व मोह सोडून स्मशानभूमीच्या दिशेने चालू लागावे. तिथे गेल्यावर प्रथम सूर्याला वंदन करावे व चितेला प्रदक्षिणा करावी. त्यावर अंथरलेल्या फुलाच्या शय्येवर बसावे व पतीचे डोके मांडीवर घ्यावे. मैत्रिणींना नारळ देऊन चितेस अग्नी देण्यास सांगावे. गंगा प्रवाहात स्नान करीत आहोत अशी भावना मनात करून पतीसह जळून जावे. पण जर ती पत्नी गर्भवती असली तर मात्र तिला सती जाता येणार नाही. हे संतान जन्माला आल्यावर आणि स्वावलंबी झाल्यानंतर मग तीन वर्षानंतर सती जाऊ शकते. सती जाणाऱ्या स्त्रीचा केवळ देह तेवढा अग्नीकडून जाळला जातो, तिचा आत्मा अबाधित असतो.
धातूंचा मळ जसा अग्नीत जळाल्याने जळून जातो, तशीच ती पतिव्रता अमृता समान अग्नीमध्ये सर्व पातके जाळून टाकते. अग्निदिव्य करताना जसा सत्यवादी, पवित्र व धार्मिक मनुष्य तापलेल्या लोखंडाचा फाळ हातात घेऊन भाजत नाही, तशीच पतीसोबत जोडलेल्या स्त्रीला अग्नीपासून मुळीच इजा व दाह होत नाही आणि तिचा आत्मा पतीच्या आत्म्याशी एकरूप झालेला असतो. जोवर स्त्री पतीच्या देहासोबत जळून घेत नसते तोवर शरीरापासून मुक्त होत नसते. म्हणून तिने पतीची काया वाचा मनाने जिवंतपणी आणि पती निधन पावल्यानंतरही सोबत करावी. पतीच्या मरणानंतर जी स्त्री चितेवर आत्मदहन करते तिला स्वर्गात अरुंधतीसारखा मान सन्मान मिळतो. मग स्वर्गात अप्सरा अशा पतिपरायण स्त्रीची स्तुती करतात व तीही पती समवेत तिथे चौदा इंद्र होऊन जाई तोपर्यंत सुख भोगते. अशा प्रकारे सती जाणाऱ्या स्त्रीमुळे तिच्या आईचे, वडिलांचे व पतीचे अशा तीनही कुळे पवित्र होतात. मानवांच्या शरीरांवर सर्वसामान्यपणे साडेतीन कोटी केस असतात. तेवढी वर्ष ती स्त्री स्वर्गलोकात पतीसह आनंद लुटते. सूर्याप्रमाणे तेजोमय विमानात ती जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत पतीसंग विरह करते. नंतर ती पुन्हा मनुष्य म्हणून दीर्घायुष्य लाभून पवित्र वंशात जन्म घेते आणि त्याच पतीला पुन्हा पती म्हणून प्राप्त करते. अशा दुर्लभ संधीला जी स्त्री अग्निदहनाला भिवून सोडून देते ती जन्मभर पतिविरहाच्या अग्नीत जळत राहते. त्यामुळे हे गरुडा, तिने पतीला शिवरूप मानून आपलाही देह जाळावा. जर स्त्रीला पतीसह सती जायचं नसेल तर मृताला एकट्याला अग्नी द्यावा. प्रेत अर्धे अगर पूर्ण जळाले की त्याच्या माथ्यावर प्रहार करून टाळू फोडावी. तेव्हा संन्याशांसाठी नारळ व इतरांसाठी लाकडी सोटा वापरावा. अशा प्रकारे मस्तकाचा भेद त्याला पितृलोक प्राप्त करण्यासाठी करून मग पुढील मंत्रांनी तुपाची आहुती द्यावी. हे अग्निदेवा, तू दिव्य तेज उत्पन्न असून या पुरुषाकडून विधीने प्रगट झाला आहे. तर आता हा जीवात्मा तुझ्याच अंशाने दिव्य असे शरीर धारण करून स्वर्गात जावो व यांचा नाशिवंत देह भस्म होवो. अशा तऱ्हेने तिळासहित तुपाची आहुती दिल्यानंतर एवढा वेळ आवरून धरलेला दुःख मनमोकळेपणाने रडून व्यक्त करावे. त्यामुळे त्या मृत जीवाला सुख होते. प्रेत जळल्यावर प्रथम स्त्रिया, नंतर मुले व नंतर इतर लोक अशा क्रमाने स्नाने करावीत. मग त्या प्रेताचे गोत्रासहित नाव घेऊन तीळ मिश्रित पाण्याने तर्पण करावे. घरी परतताना कडुलिंबाची पाने चावत व मेलेल्याचे गुणगान वर्णन करीत पुढे स्त्रियांनी आणि त्यांच्या मागून पुरुषांनी चालावे. घरी पोचताच सर्वांनी पुन्हा स्नाने करावी. गाईला घास द्यावा. घरात न शिजवता इतरांनी दिलेले अन्न पत्रावळीवर घेऊन खावे. तिथे जीव गेला ती जागा सारवावी व दक्षिण भिमुख तेलाचा दिवा पेटवून ठेवावा. तो दिवा सलग बारा दिवसांपर्यंत तेवत राहायला हवा. मग तीन दिवसांपर्यंत सूर्यास्त झाल्यानंतर एक मातीचा छोटासे लोटी भरून ती लोटी स्मशानात व चोर रस्त्यावर ठेवावी व ती लोटी एक लहान शिकाळ्यावर ठेवावी. मात्र लोटी कच्च्या मातीची असायला पाहिजे. नंतर पुढील मंत्र म्हणावा. अरे, तू स्मशानात अग्नीने जळून गेल्यावर आता आप्तस्वकीयांनी तुला सोडले आहे, तरी हे ठेवलेले पाणी व दूध वापरून स्नान कर आणि दूध पिऊन घे. मंत्राग्नी दिला असला तरी अथवा भडाग्नी दिला असला तरी, तसाच तो मेलेला जीव अग्निहोत्री असला अगर नसला तरी चौथ्या दिवशी अस्थी गोळा कराव्यात. चौथ्या दिवशी शक्य नसल्यास दुसऱ्या अगर तिसऱ्या दिवशी अस्थी गोळा करता येतात. तो विधी करण्यासाठी स्मशानात जाऊन स्नान करावे. नंतर लोकरीचे वस्त्र नेसून दर्भाचे अंगठी बोटात घालावी. स्मशानवासी भूतांना उडदाचा बळी द्यावा. नंतर यमात्व वगैरे मंत्र म्हणत चितास्थानाला तीन प्रदक्षिणा कराव्यात. हे पक्षीराजा, मग चितास्थानी दूध शिंपडावे. नंतर अस्थी गोळा कराव्यात. त्या अस्थी पळसाच्या पानावर घ्याव्यात. प्रथम दुधाने आणि मग पानाने धुवाव्यात. मातीच्या भांड्यात त्या ठेवाव्यात व विधीनुसार श्राद्ध करावे. नंतर विटेचे त्रिकोणी मंडल बनवावे व ते शेणाने सारवावे. मग दक्षिणेकडे तोंड करून बसावे आणि तीन बाजूंनी पिंड द्यावा.
चितेच्या राखेचा ढीग करावा. त्यावर तिवई ठेवावी. तिच्यावर पाणी भरलेला मातीचा घडा न झाकता ठेवावा. एवढे झाल्यावर भात शिजवावा. त्यात दही, तूप व गूळ घालून मिसळावा. नंतर त्या पाण्याच्या घड्यासहित तो बळी विधीनुसार प्रेताला द्यावा. पुढे उत्तर दिशेकडे दहा पावले चालत जावे. तेथे एक खड्डा खांदावा व त्या अस्थी त्यात ठेवाव्या. एवढे झाले की अग्निदाहाचा त्रास दूर व्हावा म्हणून पिंड द्यावा. पुन्हा त्या अस्थी पात्र उचलून घेऊन पाण्याजवळ जावे. तिथे दुधाने व पाण्याने त्या अस्थी पुन्हा धुवाव्यात. नंतर त्याला चंदनाचा गंध, कुंकाचा लेप लावावा. पुढे ती हाडे ओंजळीत घ्यावी व हृदयाला लावून डोक्यावर घेऊन नमस्कार करावा. पुढे ती हाडे नेऊन गंगेत प्रवाहित सोडावी. असा विधी करून दहा दिवसाच्या आत ज्यांच्या अस्थी गंगेत पडतात त्याला ब्रह्मलोकातून पुन्हा पृथ्वीवर जन्मास यावे लागत नाही. जेवढे दिवस ती हाडे गंगेत असतात तेवढी हजार वर्ष तो जीव स्वर्गात राहतो. गंगेच्या प्रवाहावरून आलेला वारा जरी एखाद्या प्रेताला लागला तरी त्या जीवाची एकूण एक पापे नाश पावतात. महात्मा भगीरथ यांनी त्यांच्या पूर्वजांचा उद्धार व्हावा म्हणून तप करून ब्रह्मलोकातून गंगेला पृथ्वीवर आणले. जिने सगर राजाला राख झालेल्या साठ हजार पुत्रांचा उद्धार केला होता, त्या गंगेचे निर्मल्य यश या तिन्ही लोकात प्रसिद्ध आहे. जिवंतपणी पापचरण करणाऱ्या एखाद्याची हाडे जरी मृत्यूनंतर गंगेत पडली तरी तो सुद्धा स्वर्गात जातो. एक वेळी पशुपक्ष्यांची हत्या करणारा कुणी एक पारधी गहन अशा अरण्यात सिंहाकडून मारला गेला. पापांचे फळ म्हणून त्याला नरकात नेले जात होते. तेव्हा दैवयोगा असा की त्या प्रेताच्या मासाला घेऊन जाणाऱ्या गिधडाच्या चोचीतून काही हाडे गंगेत पडली. त्याचा परिणाम असा झाला की तो दिव्य देह लाभून तेजस्वी विमानात बसून देवलोकात गेला. त्यामुळे सत्पुत्राने पित्याच्या अस्थी स्वतः गंगेत सोडाव्या. एवढे झाले की मग दशगात्र विधी करावा. जर का एखाद्याचा मृत्यू परदेशात झाला, अगर चोरट्यांकडून झाला आणि मृत शरीर मिळू शकत नसले तर असा पर्याय आहे की दर्भाचा एक पुतळा बनवावा आणि त्याच्या नावे विधीनुसार फक्त दहन करावे. मग ती राख गोळा करावी आणि गंगेत सोडावी. त्या दिवसापासून दशगात्र विधीपर्यंत आरंभ करावा. तो दिवस वर्ष श्राद्धासाठी नेमावा.
जर गरोदर स्त्री गर्भाची पूर्ण वाढ होऊन पण बाळंत न होता मेली तर तिचे पोट फाडून बाळ बाहेर काढून घ्यावे व तिला जाळावी. गंगेच्या काठच्या प्रदेशात मेलेले बालक गंगेत विसर्जित करावे. इतर दुसऱ्या ठिकाणी सत्तावीस महिन्यांएवढ्या वयाचे मूल असेल तर त्याला जमिनीत पुरावे. त्यापेक्षा जास्त वयाचे बालक असेल तर त्याला दाह संस्कार करावा व अस्थि गंगेमध्ये सोडाव्या. पाण्याने भरलेला घडा दान द्यावा व मुलांना भोजन द्यावे. गर्भपात म्हणजे जर गर्भाचा नाश झाला तर त्यासाठी कसलीही क्रिया नाही. शिशु जर मृत झाला तर गंगेत सोडावा अगर जमिनीत पुरावा आणि त्यांच्याकरता दूध दान करावे. बाल अवस्थेत तीन वर्ष वयापर्यंत मृत्यू झाला तर दहनानंतर उदकुंभ आणि खीर यांचे दान द्यावे. कुमार तीन ते पाच वर्षाच्या अवस्थेत बालकाचे निधन झाले तर त्या वयाच्या मुलांना भोजन द्यावे. दहा वर्षांपर्यंत बालक मेला तर त्याच्या वयाच्या ब्राह्मणांना जेवू घालावे. पाच वर्षाहून मोठा मुलगा मुंज झालेली अस असावा किंवा नसावा तरीही त्याच्या निधनानंतर गूळ घातलेली खीर यांचे दहा पिंड करून ते दान द्यावे. वृषोत्सर्ग न करता अकरावा व बारावा हे विधी करावे, तेव्हा महादान करण्याची गरज नाही. बाप जिवंत असला तर दहा वर्षापर्यंतच्या मुलासाठी स्वपिंडाचा विधी न करता बाराव्या दिवशी एकोष्टी तेवढे करावे. स्त्रियांना फक्त विवाह हाच व्रतबंधनाच्या जागी आहे. त्यापूर्वी मृत पावणाऱ्या सर्व वर्णातील लोकांसाठी वयानुसार सांगितलेल्या सर्व क्रिया करायच्या आहेत. लहानपणी इंद्रिय जागृत नसते व कर्मेही फारशी घडत नसतात, तसेच व्यावहारिक संबंध आलेले नसतात, म्हणून त्यांच्यासाठी क्रियाकर्म सुद्धा थोडकेच करावे. दहा ते सोळा वयापर्यंत आणि तरुण सोळा पेक्षा जास्त वयाचा अशा मृतांकरिता शय्यादान, होम, सर्व प्रकारचे दाने करणे आवश्यक आहे. सर्व प्रकारच्या संन्यासांकरता संबंधितांनी त्यांचे दहन करू नये आणि अर्थातच कसलाही संस्कार करू नये. दंड धारण केलेला संन्यासी हा नारायण स्वरूप असतो. अशा त्रिदंडधारी संन्याशाला प्रेत अवस्था नसते.
ज्ञानी संन्यासी आत्मा होऊन निजानंदमय झाले असल्या कारणाने त्यांना पिंडेची अपेक्षा नसते. एवढ्या करता त्यांच्याकरिता पिंडदान, घटदान वगैरे करू नये. जर पुत्राची इच्छा असली तर तीर्थश्राद्ध अगर गया श्राद्ध करू शकतो. गरुडा, हंस, परमहंस तसेच कुटीचक व बहुदक या चार प्रकारच्या संन्यास्यांना गंगेत अगर इतर पवित्र नद्यात प्रवाहित करावे. जर महानदी जवळपास नसेल तर मग जमिनीत पुरावे. पण जमिनीत गाडण्याचा विधी फक्त महानदी नसेल अशाच प्रदेशात येतो, नाहीतर नाही. अशा प्रकारे गरुड पुराणाचा दहावा अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. रामकृष्ण हरी.